तुझा ध्यास देवा तूच ध्यानी मनी, तुझा ध्यास देवा, तुझा ध्यास देवा तूच ध्यानी मनी. अरे लवत नाही पाहताना ही डोळ्याची पापणी, गुणवर्णिताना कमी पडते लेखणी. कारण मंगल मूर्ती गणेशाची साऱ्या देवात देखणी. याला अजून मी लय आळवली असती, या शेरला अजून 15 मिनिटं काढली असती, तेवढा वेळ आपल्याकडे नाही. हो, आवर्जून सांगतोय. म्हणून जे मोजक्या शब्दामध्ये, शेलक्या शब्दामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ते असं आहे. गण माझा आहे. अहो पाटील, कुठं आहेत पाटील? आमच्या जोडीचं कुठं बसलंय? पाटलाला सांगा उठा, जागावा म्हणा, सचिन बुवा आलाय तुमच्या तालुक्यात आज. अहो पाटील पात ठोकत तुम्ही का बसलात पाड्यावर? अहो पाटील बाता ठोकत तुम्ही का बसलात पाड्यावर? आपला मथुर शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. अनुभव दादा जर युद्ध झालं, जगातली परिस्थिती सांगतोय, जगात काय चाललंय आज? रशिया आणि युक्रेन मध्ये चाललेलाच आहे, इस्रायल ने हमास मध्ये पण चाललेला. आणि म्हणून जसा गण पुढे झाली तसं सांगणार आहे काय चाललंय ते तुम्ही सुद्धा बघताय, ऐकताय, वाचताय. अनुभव दादा जर युद्ध झालं, अनुभव दादा जर युद्ध झालं, जीव सृष्टी ही राहील काय? अणुबॉम्ब वालं दादा जर युद्ध झालं. म्हणून इथल्या जनतेनं अणुप्रकल्पाला विरोध केला. जैतापूर असू द्या, बारसू असू द्या, अन्य असू द्या. हे अणु आताच हे कलियुग निश्चितपणे आहे, पण कलियुग म्हणण्यापेक्षा आताच युग हे अनुयुग आहे. एखादा जर अणुबॉम्ब पडला तर निश्चितपणे त्याचे परिणाम संपूर्ण जगावर होणार. जर पुतीन पिसाळला ना रशियाचा, आपला काय खरा नाही कार्यक्रम होणार आपला. एवढा मेजर अटॅक त्याच्याकडं अणुबॉम्ब आहे. म्हणून म्हणतोय, अणुबॉम्ब वालं दादा जर युद्ध झालं, अणुबॉम्ब वालं दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी राहील काय? अणुबॉम्ब वालं दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी राहील काय? मग सुखी ठेव धरणी माय, सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला हे सांगणं हाय.
गणेशा तुला हे सांगणं,
वरचा आवाज
गणेशा तुला हे सांगणं.
अनुभव वाला दादा जर युद्ध झालं, अनुभव वाला दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी राहील काय? अनुभव वाला दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी राहील काय? अरे सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. ऐका, ऐकून माझी, ऐकून माझी हरपली शुद्ध, अहो ऐकून माझी हरपली शुद्ध, जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध,
पेटलंय अणुबॉम्ब युद्ध, जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध.
त्या युद्धाचा आणि त्या युद्धाचा निघेना मध्य, अहो त्या युद्धाचा निघेना मध्य, स्थिती भयानक आहे ही सध्या.
किती भयानक आहे सध्या, किती भयानक आहे सध्या.
चीन, पाक, इस्रायल, अमेरिका पारंपरिक शत्रू आहेत आपले. चीन, पाकिस्तान आहे का नाही? आणि यांच्यामध्ये सुद्धा काही चांगलं चाललेलं नाही आपल्या देशांमध्ये आणि यांच्यामध्ये काही चांगले मैत्रीचे संबंध नाही. म्हणून म्हणतोय, चीन, पाक, इस्रायल, अमेरिका, रशिया झाला नग्न हाय. गड सुखी ठेव धरणी माय, अरे सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला हे सांगणं हाय.
गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. आणि म्हणून आणि नुसतं वैयक्तिक एका देशावर कुठल्या याचा परिणाम नाही, संपूर्ण जगावर होणार. पेट्रोल डिझेल सगळ्या गोष्टी महाग होणार जर युद्ध झालं. अनुभव वॉर झालं तर आता सगळेजण टीव्हीवर बातम्यांवर दाखवतात तिसरं महायुद्ध, तिसरं महायुद्ध. यांना उत्सुकता लागली टीव्ही वाल्यांना, बातम्यांवाल्यांना लय उत्सुकता लागली हे बाकीच्यांपेक्षा. तिसरं महायुद्ध कधी होणार, कधी होणार. पण झालं ना मित्रांनो, बेकार परिस्थिती होणार आहे. पस्तीशीचे नवरदेव आहेत, पोरी नाहीत आता मिळून. खूप बेकार कंडिशन होणार आहे पुढे पुढे आणखी. म्हणून म्हणतोय बघा, वाढतोय हा महागाईचा डोंगर, अहो शेतीवाडीवर फिरलाय नांगर, शेतीवाडीवर फिरलाय नांगर, शेतीवाडीवर फिरलाय नांगर. त्या दुष्ट शक्तीना, त्या दुष्ट शक्तींना देवा तू आवर, आलेलं संकट गणा तू सावर, आलेलं संकट गणा तू सावर, आलेलं संकट गणा तू सावर. बेरोजगार फिरतात, नोकऱ्या नाही, 40च्या वर झाले, पोरी नाही. खूप भयानक परिस्थिती आहे आता याच्यापुढे. बेरोजगार फिरतात झुंझुन पोर, झुंझुन म्हणजे वय झालेली, बेरोजगार फिरतात झुंझुन पोर, गड्या मुश्किल जगणं हाय. त्या 40 वाल्यांना पण भेटू दे असं मी मागणं करतोय का ना, तेव्हा यांचा पण होऊ दे. सुखी ठेव धरणी माय, सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला घे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला घे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला घे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. अनुभव आलं दादा जर युद्ध झालं, अनुभव आलं दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी राहील काय? अनुभव आलं दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी राहील काय? सुखी ठेव धरणी माय, बाप्पा तुला सुखी ठेव धरणी माय, तुला हे सांगणं हाय हाय. सुखी ठेव धरणी माय, तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, अनुभव आलं हो दादा जर युद्ध झालं तर जीवसृष्टी राहील का, जीवसृष्टी राहील काय? सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. राधे कृष्ण राधे कृष्ण राम, गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण राम.